Hello everyone, welcome to double O Academy Pune. आज आपण बघणार आहोत नागपूर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस ची जी आपली अपडेट आलेली आहे, त्याबद्दल आपला ऍडमिट कार्ड आलेला आहे आणि आपले एक्झाम एक्झाम डेट सुद्धा आलेली आहे. तर त्याबद्दल तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. बघा, आपली एक्झाम डेट आलेली आहे, ऍडमिट कार्ड सुद्धा आपलं अवेलेबल झालेलं आहे. तसेच नागपूर महानगरपालिकेची आपण फास्ट ट्रॅक बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यासाठी आपल्या बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्ड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहे. जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. तसंच बॅचची फीस आहे थ्री थाउजंड रुपीज. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, तुम्ही एक वर्षापर्यंत ही बॅच कधी पण बघू शकता. तसंच अकॅडमीमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी मग आपल्याकडे बॅच स्टार्ट झालेली आहे. त्याची फीस आहे दोन हजार रुपये आणि तुम्हाला एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी आहे. तुम्ही यामधून कोणते पण बॅचेस परचेस करू शकता. आरोग्य सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका, सरळ सेवाची बॅच आहे, वनरक्षकची बॅच आहे, स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक, तलाठी, हे सगळे बॅचेस, जेवढे पण बॅचेस इथे दिलेले आहेत, तुम्ही कोणते पण बॅचेस परचेस करू शकता. तसंच तुम्हाला बॅच परचेस करायचं असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero. यावर आपल्याला कॉन्टॅक्ट करून बॅच परचेस करून घ्यायची आहे. तसेच बघा, आपल्याला आता आपली एक्झाम डेट आलेली आहे नागपूर महानगरपालिकेची. आपले दोन अशी पोस्ट आहेत, कोणती कोणती? ज्युनियर इंजिनियर आणि सिव्हिल इंजिनियर असिस्टंट. आपले ज्युनियर इंजिनियर छत्तीस आणि सिव्हिल इंजिनियर असिस्टंटचे दीडशे अशी जागा आपल्याकडे आहेत आणि आपली एक्झाम टीसीएस कंडक्ट करणार आहे. आपली exam T C S through conduct होणार आहे. तसंच आपलं आता वेळापत्रक आलेलं आहे, आपण आपलं वेळापत्रक बघूया. आपला आपली एक्झाम आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकची एक्झाम आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक मीन्स सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटची आपली तीन शिफ्ट मध्ये आपले पेपर होणार आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस तीन तारखेला आपले पेपर्स आहेत आणि तीन शिफ्ट मध्ये पेपर्स होणार आहेत. तसंच चोवीस तीन दोन हजार पंचवीस ला आपला सकाळी नऊ ते सकाळी अकरा पर्यंत शिफ्ट वनचा पेपर आहे. कशाच्या? सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या. दुसरा चोवीस तीन दोन हजार पंचवीस लाच आपला दुपारी एक ते तीन वाजेपर्यंत चोवीस तारखेलाच दुसरी शिफ्ट आहे आपली सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटसाठी. आणि चोवीस तीन दोन हजार पंचवीस ला सायंकाळी तिसरी शिफ्ट आहे, सायंकाळी पाच ते साडे साडे पाच ते सात वाजेपर्यंत तिसरी शिफ्ट आहे. असेच आपलं त्यानंतर आपला हा, त्यानंतर आपल्याला सिव्हिल इंजिनियर पंचवीस ला सुद्धा पेपर आहेत. ते पंचवीस तीन दोन हजार पंचवीस ला सकाळी नऊ ते सकाळी अकरा पर्यंत पहिली शिफ्ट होणार आहे. त्यानंतर पंचवीस तीन दोन हजार पंचवीस ला दुपारी एक ते दुपारी तीन पर्यंत दुसरी शिफ्ट होणार आहे आपली सिव्हिल असिस्टंट इंजिनिअरिंग साठी. तर आपले असे पाच शिफ्ट मध्ये पेपर होणार आहे. कशाचा? स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक साठी. ठीक आहे, दोन दिवस पेपर होणार आहे तीन शिफ्ट मध्ये. त्यानंतर कनिष्ठ अभियंते स्थापत्य आपलं आपलं जे जेईचा पेपर आहे ज्युनियर इंजिनियरचा तो आपला सव्वीस तारखेला आहे. सव्वीस तीन दोन हजार पंचवीस ला सकाळी नऊ ते सकाळी अकरा पर्यंत पहिली शिफ्ट आपली होणार आहे. त्यानंतर सव्वीस तीन दोन हजार पंचवीस ला दुपारी एक ते दुपारी तीन पर्यंत आपली दुसरी शिफ्ट राहणार आहे. त्यानंतर सव्वीस तीन दोन हजार पंचवीस ला सायंकाळी पाच ते सायंकाळी सात पर्यंत आपली तिसरी शिफ्ट राहणार आहे. तसंच सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस ला सकाळी नऊ ते सकाळी अकरा पर्यंत आपली पहिली शिफ्ट राहणार आहे. आपलं चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस चार दिवस आपला पेपर आहे. त्यामध्ये पहिली, दुसरी, तिसरी शिफ्ट ज्यांच्या ज्या शिफ्टनुसार पेपर आहे ते तुम्ही बघून घ्या टाइम टेबल मध्ये तुमच्या सॉरी हॉल तिकीट मध्ये आणि आपला पेपर त्यानुसार आपल्या पेपरला आपल्याला जायचं आहे. हे आपला टाइम टेबल आहे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट साठी. तसेच मी तर म्हटलेलं आहे की आपलं ऍडमिट कार्ड बघा नागपूर महानगरपालिका ह्या डॉट कॉम वर जायचे आहे. W W M N M C Nagpur dot government dot G O N dot in ह्या याच्यावर जाऊन ह्या लिंकवर जाऊन आपल्याला सोळा तीन दोन हजार पंचवीस पासून आपले हॉल तिकीट उपलब्ध होणार आहेत. तुम्हाला सतरा तीन पंचवीस पासून आपले हॉल तिकीट उपलब्ध होणार असेल तारखेपासून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तसंच आपल्याला बघा आपल्या सिलेबस मध्ये आपल्याला सिक्स्टी फोर्टीचे वेटेज आहे. मराठी, इंग्लिश, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान, तांत्रिक आपल्याला सिक्स्टी फोर्टीचे वेटेज आहे. दोनशे मार्काचा आपला पेपर होणार आहे. त्यानंतर सिव्हिल इंजिनियर असिस्टंट आणि ज्युनियर इंजिनियरचे सुद्धा आपला दोनशे मार्काचा पेपर आहे. आपल्याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. त्यामध्ये आपल्याला फोर्टी मार्काचे टेक्निकल आहे आणि नॉन नॉन टेक सिक्स्टी मार्काचे आहे. तुम्हाला रिझनिंग आणि टेक्निकल सब्जेक्ट व्यवस्थित करून आता तुमचे तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे जेव्हा आपल्या पेपरसाठी आणि पेपरच्या डेटनुसार तेव्हापर्यंत तुम्ही कंटिन्यू एमसीक्यू ची प्रॅक्टिस करा आणि पेपर व्यवस्थित सॉल्व्ह करा. तसंच अकॅडमीमध्ये आपण नागपूर महानगर महानगरपालिकेसाठी फास्ट बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यासाठी बॅचची फीस आहे three thousand rupees, one year validity सुद्धा आहे. बॅचचे फीचर्स आहे तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर आणि टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहे. तसं व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर अवेलेबल आहेत. तसंच जागतिक महिला दिनानिमित्त आपल्याकडे दोन हजार रुपयाची एक वर्षासाठी तुम्हाला बॅच ऑफर आहे बॅचच्या दोन हजार रुपये महिलांसाठी. एक वर्षासाठी तुम्हाला कोणते पण तुम्ही बॅचेस दोन हजारामध्ये तुम्हाला भेटले जाणार आहे. तर तुम्हाला बॅच परचेस करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच परचेस करू शकता. तसेच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंडला सुद्धा शेअर करा. Thank you.